नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आम्ही आपणास एक फोटो दाखवणार आहोत. बघा हा फोटो. या फोटोत गळफास घेऊन आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे सुरेश आत्माराम जाधव, राहणार खळेवाडी, तालुका गेवराई. हा फोटो जर तुम्ही बारकाईने बघितला तर तुमच्या लक्षात येईल की सुरेश जाधव या व्यक्तीने छत्रपती मल्टीस्टेटच्या गेवराई येथील शाखेसमोर गळफास घेतलेले आहे. आणि गळफास घ्यायचं कारण आहे, सुरेश जाधव यांनी शेतीच्या विक्रीतून आलेले दहा लाख रुपये हे छत्रपती मल्टीस्टेटमध्ये ठेवले होते व मुलीच्या लग्नासाठी पैसे काढण्यासाठी सुरेश जाधव हा छत्रपती मल्टीस्टेट येथे गेले असता त्यांना दहा लाखाची रक्कम देण्यास ही संस्था टाळाटाळ करत होती. सर्व प्रकारचे प्रयत्न केल्यानंतरही छत्रपती मल्टीस्टेट या संस्थेने पैसे दिले नसल्याने अखेर सुरेश जाधव यांनी टोकाचे पाऊल उचलत छत्रपती मल्टीस्टेटच्या शाखेसमोरच गळफास घेऊन आत्महत्या केली. ही अत्यंत दुर्दैवी घटना असून अशी घटना कोणत्याही ठेवीदारासोबत घडू नये यासाठी आम्ही प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या माध्यमातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आपल्या कष्टाचे पैसे हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे नियंत्रण असलेल्या वित्तीय संस्थांमध्येच ठेवावेत. अधिकच्या व्याजदराला बळी पडून आपल्या कष्टाचा ठेवी धोक्यात घालू नका असे आवाहन आम्ही सातत्याने ठेवीदारांना करत आहोत. या ठिकाणी आम्हाला अजून एक विषयावर बोलायचे आहे. काही दिवसापूर्वी साईबाबा महिला नागरी पतसंस्था ठेवीदारांचे पैसे देत नसल्याने वैजापूर येथील शेकडो ठेवीदारांनी या पतसंस्थेच्या विरोधात पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. या ठिकाणी एका गोष्टीची नोंद घेतली पाहिजे, ती म्हणजे साईबाबा महिला नागरी पतसंस्थेच्या जवळपास सहा ते सात शाखा आहेत आणि आता या पतसंस्थेचा घोटाळा समोर आला असून जास्तीच्या शाखा असणे म्हणजे पतसंस्था सुरक्षित आहेत असा त्याचा अर्थ होत नाही. एका शाखेत घोट झालेला घोटाळा भरून काढण्यासाठी दुसरी शाखा उघडण्याचाही प्रयत्न अनेक पतसंस्था करत असतात. आपल्या येथील दीड शहाण्या चेअरमननेही त्याच्या संस्थेतील घोटाळे लपवण्यासाठी हाच फंडा वापरायला सुरुवात केली आहे. या दीड शहाण्या चेअरमनने दर महिन्याला एक नवीन शाखा सुरू करण्याचा सपाटा लावला आहे. आम्हाला दीड शहाण्या चेअरमनच्या पतसंस्थेच्या सर्व ठेवीदारांना आवाहन करायचे आहे की जादा शाखा म्हणजे पतसंस्था सुरक्षित आहे याचा असा अर्थ होत नाही. उलट जादा शाखा म्हणजे घोटाळा होण्याच्या जादा शक्यता. आणि दीड शहाण्या चेअरमन ज्या मार्गावर जात आहे त्यावरून त्याच्या पतसंस्थेत घोटाळा होण्याची शक्यता खूप अधिक आहे.
आम्हाला सर्व ठेवीदारांना नम्र विनंती व आवाहन करायचे आहे की सुरेश जाधव यांच्यावर ज्याप्रमाणे आत्महत्या करण्याची जी दुर्दैवी वेळ आलेली आहे, तशी वेळ आपल्यावर येऊ द्यायची नसेल तर आपल्या ठेवी सुरक्षित व आर बी आयचे नियंत्रण असलेल्या वित्तीय संस्थांमध्ये ठेवा आणि सर्वात जास्त धोकादायक असलेल्या दीड शहाण्या चेअरमनच्या पतसंस्थेतून तर त्वरित आपल्या ठेवी काढून घ्या, असे आवाहन आम्ही करत आहोत. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.